नमस्कार मित्र हो, मी गायक संगीतकार कबीर नाईकनवरे. आज एक ऑगस्ट म्हणजेच साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि म्हणून त्यांच्या त्यांची एक अजरामर कलाकृती जी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ गाजवून दिली, अशा कलाकृतीला या ठिकाणी गाऊन मी त्यांना विनम्र अभिवादन करत आहे, म्हणजेच माझी मैना. हे ओत्यू बांधा रंग घावाळा कोर चंद्राची, अनुदत गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, अन सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान हे मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण जस सुखाला वाण. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, आणि दाखवली रीत पाट भिंतीला लावून लढायची, परी तगमग नाही थांबली माझ्या अंतरीची, अन गावाकड मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली हैया खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली हैया खंडित महाराष्ट्राची, आणि बेळगाव कारवार डाम मुंबरगाव वर बालकी दुजाची, दोन खंडणीची कमाल दंडणीची चिडबेकीची गरज एकीची, आणि म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला आम्हा शाहीरांची, आता वळू नका हे, आता वळू नका, कुणी पळू नका, रणी चळू नका, बिनी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.